मॉन्सूनने महाराष्ट्र व्यापला. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मान्सून 19 दिवसानंतर अखेर रविवारी महाराष्ट्र व्यापला असल्याची माहिती हवामान खात्याने दिली. सामान्यतः 15 जूनपर्यंत मान्सून राज्यात सर्वदूर हजेरी लावतो. यंदा मात्र राज्यात लवकर दाखल झालेल्या मान्सूनने सरासरी वेळेच्या 8 दिवस उशिरा महाराष्ट्राच्या सर्व भागात पोहोचला असल्याचेही खात्यातर्फे स्पष्ट करण्यात आले. राज्यात आता मान्सून सक्रिय होऊन दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. 2 दिवसात गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशासह देशाच्या आणखी काही भागात मान्सून प्रगती करण्याची शक्यता आहे, असा अंदाजही हवामान खात्याने वर्तविला आहे. मान्सून यंदा केरळसह महाराष्ट्रात वेळेआधी पोहोचला. मान्सूनने महाराष्ट्रात 6 जून रोजी दमदार हजेरी लावली. त्याने 12 जूनपर्यंत खानदेश व पूर्व विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात सलामी दिली होती. त्यानंतर मात्र मान्सूनची वाटचाल मंदावली होती. बंगालच्या उपसागरावरून प्रवाह क्षीण असतानाच अरबी समुद्रावरून मान्सूनची वाटचाल थबकली होती. मान्सूनची वाटचाल थबकली होती. गुरुवारी तब्बल 8 दिवसानंतर प्रगती करत मान्सूनने पूर्व विदर्भात चाल केली. शुक्रवारी मान्सूनने आणखी प्रगती करत अमरावतीचा उत्तरेकडील भाग वगळता संपूर्ण विदर्भाचा प्रवास पूर्ण करत महाराष्ट्राचा बहुतांश भाग आपल्या छायेखाली घेतला होता. रविवारी खानदेश आणि विदर्भाचा उर्वरित भाग व्यापून संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून पोहोचला आहे, असे खात्याने जाहीर केले आहे.